जिल्हास्तरीय शालेय सेपक टकरा क्रीडा स्पर्धेला उत्साहपूर्ण वातावरणात सुरुवात. जिल्हास्तरीय शालेय सेपक टकरा क्रीडा स्पर्धा सन 2025-26ला आज श्री तुळजाभवानी जिल्हा स्टेडियम, धाराशिव येथे उत्साहपूर्ण वातावरणात सुरू झाले. या स्पर्धेचे आयोजन क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या अधिपत्याखाली जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व धाराशिव जिल्हा अमॅच्युअर सेपक टकरा असोसिएशन, धाराशिव यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले. स्पर्धेचे उद्घाटन माध्यमिक उपशिक्षण अधिकारी श्री होळकर साहेब व क्रीडा अधिकारी श्री बी. के. नायकवडी यांच्या शुभ हस्ते पार पडले. यावेळी विविध शाळांमधील क्रीडा शिक्षक व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात श्री जावेद शेख, क्रीडा मार्गदर्शक व धाराशिव जिल्हा अमॅच्युअर सेपक टकरा असोसिएशन सचिव महेश जाधव, मुख्याध्यापक जीवनराव गोरे विद्यालय गायकवाड sir, Ware sir, Madavi sir, Balaji Pawar sir, Dhotre sir, Chavan sir उपस्थित होते. पंच म्हणून शेख शहाजर, सिद्दीकी ताजिम, अजय काळे आणि केदार कदम यांनी जबाबदारी पार पाडली. उद्घाटनानंतर 14, 17, 19 गटात स्पर्धा घेण्यात आल्या. PN news, प्राध्यापक चांद शेख, मराठवाडा ब्युरो चीफ.